आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनची दबंग कारवाई. अकोटला जाणाऱ्या दोन गोवंशाचे प्राण वाचवले. दिनांक 28 मार्च 2025 रोजी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनची कारवाई करीत दोन आरोपींना रंगेहात पकडले. आरोपींकडून ग्रामीण पोलिसांनी अंदाजे 2,58,000 रुपये किमतीचा माल जप्त केला आहे. यामध्ये टाटा एस चारचाकी गाडी आणि दोन गोवंश, अंदाजे किंमत 8,000, टाटा एस गाडीची किंमत 2,50,000 आणि आरोपींची नावे आहेत सागर प्रकाश अंभोरे, अमिरुद्दीन अनिसुद्दीन, राहणार नाईकवाडी, कांगरपुरा, अकोट, सागर प्रकाश अंभोरे, राहणार देऊळगाव अशी असून ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल, पोलीस निरीक्षक किशोर जुनघारे, ग्रामीण ठाणेदार यांच्या नेतृत्वात हेड कॉन्स्टेबल शिवकुमार तोमर, पोलीस कर्मचारी गोपाल जाधव, रवी आठवले, अमोल मस्के यांनी केली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.